आज आपण वादळ इथे आणलेला आहे बिनजोडला, तर काय बोलाल, महान भारत केसरी पण त्यांनी मारली, तर त्याबद्दल काय सांगाल?
बिंदोरला. नक्कीच एक भारतातील मोठा मैदान होता आणि त्या मैदानात आम्हाला मान भारत भारत केसरी होण्याचा मान मिळाला. एक चांगलं वाटतं, एक स्वप्न होतं त्या मैदानात, कारण पहिल्यांदा एक भारत केसरी मैदान होऊन गेलं होतं. त्या मैदानाला आम्हाला ऍक्च्युली जाता नाही आलं, पण मान भारत केसरीला आम्ही ती संधी सोडली नाही. त्या संधी घेऊन त्या संधीचं सोनं केलं आणि तिथे मान भारत केसरी हा पद पटकावला.
बरोबर. आणि दादा, स्पर्धा म्हटलं तर हार जीत ही होतच राहते.
नक्कीच.
आणि त्यासोबत आपले मित्रसंबंध पण जपावे लागतात, त्यांची कशी साथ आहे?
बरोबर. नाही, चांगली साथ आहे. आज ही सगळी आमचे भाऊबंदच आहोत, सर्व मित्र परिवार आहेत. आता यांची साथ आहे म्हणून आम्ही या क्षेत्रात आम्ही चांगलं नाव करतोय. आणि कसं आहे, आमच्यात आम्ही समोरच्याला चांगलं मनाने वागणूक देतोय आणि म्हणजे दुसरा जिंकला पाहिजे या हिशोबात, म्हणजे असं त्याला याने हरवला पाहिजे, त्याने हरवला पाहिजे असं आमच्या मनात कधीच नसतं. त्याच्यामुळे आपण जर दुसऱ्याचं चांगलं चित्त केलं तर आपलं पण चांगलं होतच.
बरोबर. आणि दादा, आपला आता रुस्तम हिंद केसरी होणार आहे, तेव्हा वादळ दिसेल?
हा, नक्की दिसणार, मैदानाला नक्की दिसणार. पण अजून आयोजकांचं काहीतरी चाललंय की आदात किंवा ओपन. आता जर आदात असेल तर आदातचं नियोजन आणि ओपन असेल तर ओपनचं नियोजन. पण त्या मैदानाला नक्की आम्ही पल्लाला जाणार आहोत.
ओके. आणि आपल्या वादळ जेव्हा आपल्या घरच्या दावणीला असतो तेव्हा त्याचा काय खुराक वगैरे कसं नियोजन असतं?
जे रुटीन असतं, तर हिरवा असतो, सुका असतो, संध्याकाळी उडीद दाल सर्व असतो. बाकी असं काही स्पेशलिस्ट काजू बदाम वगैरे काय नाही.
बरं.
दादा, कुठल्या कुठल्या मैदानामध्ये आता आपण सांगतो जसं ट्रिपल हिंद केसरी आणि महान भारत केसरी, कुठले कुठले अशी मैदान होतात ते?
पहिला मालशिरसचं मैदान झाला हिंदकेसरी, तिथे पहिल्यांदा माल हिंदकेसरी झाला.
हम्म,
त्याच्यानंतर भापकर हिंदकेसरी इथे झाला, बारामतीत झाला.
हम्म, हां,
त्याच्यानंतर वडकीला एक हिंदकेसरी, तिथे ट्रिपल हिंदकेसरी झाला. आणि चाकणला जो मैदान होता मान भारत केसरी, जिथे थार होती, ट्रॅक्टर वगैरे सर्व होते, तिथे आपण मान भारत केसरी मान पटकावलं.
हम्म. तर दादा, एवढे आता आपण मैदानामध्ये बघू शकता गुलालात राहिलो सर्व, आणि पैरे वगैरे कसे होते मग तेव्हा?
पैरे सर्व टॉपचे, म्हणजे आज हा बैल मुंबईच्या म्हणजे महाराष्ट्राच्या टॉपच्या जेवढे बैल आहेत त्या टॉपच्या सगळ्या बैलामध्ये पळाला. आणि प्रत्येक मैदानात पैरे वेगवेगळेच होते. की फक्त बागड आणि वादल ही गाडी सलग दोन मैदानात पळाली, आता फाजील पळाला, पण प्रत्येक मैदानात गाडी वेगवेगळ्या पैऱ्यातच पळाली. कारण कसं आहे, बैलाचं स्पीड अजूनपर्यंत ड्रायव्हरला अजून समजला नाही की बैल किती स्पीड लावते. कारण जेवढे जेवढे बैल टाकली त्याच्या म्हणजे वरच्या लेवलची जेवढी जेवढी बैलं टाकली त्या त्या बैलांना वाढ पळाला किंवा त्यांच्या सरस पळत होता बैल, पण गाडी चांगल्या पळत होत्या. पण अजून आम्हाला अपेक्षा आहे की अजून जरी टॉप अजून जर वरच्या लेवलचा खालनं जर बैल सुट्टीचा बैल जर चांगला भेटला तर आम्ही अजून अंतरात गाड्या करू शकतो प्रत्येक.
दादा तर दादा, आता वादळ तर आहेच तुमच्याकडे, आणि वादळ व्यतिरिक्त किती कुठली कुठली बैल आहेत आपल्याकडे?
टोटल 4 बैल आहेत. वादल आहे, महाराज आहे, वजीर आहे, छोटा बावरे आहे.
हम्म, हम्म. त्यांची कशी कामगिरी वगैरे असते?
चांगले आहेत ती दोन वासरं आहेत, ती आदत आहे. आणि महाराज आहे तो याच्या लेवललाच पळतोय, मग
हम्म. मग तो जास्त तुम्ही कुठं पळवता?
आतूनच पळतो. मुंबईला ठेवलाय त्याला, अजून वरती वरती पाठवलं 2-3 मैदान त्यांनी पण फायनल केली, पण त्याला जास्त नाही पलवला तिकडे, त्याला इकडे जास्त पलवलं.
हां. तर दादा, एक सांगा मला, आता जर मुंबईला आपला बैल जर फक्त बिनजोडला पळालेला असला, बिनजोडला आपण एक किंवा जास्तीत जास्त दोन शर्यती करतो एका दिवसामध्ये, आणि जेव्हा आपण वरती नेतो तीन फेऱ्यासाठी, मग बैल एक समजा गट पास झाला किंवा तो एक गट म्हणजे एक ह्याला आणि दुसऱ्या सेमी असतं, फायनल असतं, तेव्हा बैल पळतो का आपला मुंबई साईडचा?
बरं बरं. नाही, नक्की चांगला प्रश्न आहे तुमचा, कारण ह्याच समस्या पहिल्यांदा आपल्याला पण उद्भवल्या होत्या.
हम्म,
कारण जेव्हा आपण सुरुवातीला माहिती उरीत बड्डा आलेत, काही डाल आल्यात, मिक्स डाल आलेत, मका चुनी वगैरे आल्यात, ह्याच्यामध्ये पॉवर वाढते.
हम्म,
कधी कधी गुल दिला ह्या पण पॉवर, पण काही कधी औषधं वगैरे आलेत, काही जण वापर करतात, ते कुठेतरी नाही करायला पाहिजे.
हम्म,
म्हणजे कसं होतंय, ठीक आहे इम्युनिटी पॉवर वाढते, पण प्रत्येक बैलांना ते सूट नाही होत. म्हणजे डॉक्टरच्या सल्ल्यानुसार जर प्रत्येक औषध आपण घेतली ना तर चांगलं आहे.
हम्म. तर दादा आता आपण बराचसा वेळ म्हणजे 2 ते 3 वर्ष आपण वादळला वरतीच पळवलेला, तर तिथला म्हणजे सर्वात मोठा प्रकार म्हणजे वायदी तुमच्या कधी निदर्शनास आली किंवा तुम्ही कधी दिले का किंवा घेतले का?
बरोबर. नाही नाही, आपण आपल्याला द्यायची गरज लागली नाही, पण आपल्याला भरपूर ऑफर आल्या.
हम्म, हम्म,
पण प्रत्येकाला माहिती होतं की आम्ही इकडनं मुंबईवरनं बैल घेऊन जातोय, आम्ही स्वतःच्या याच्यावर करतोय.
हम्म,
आम्ही कधी कोणाची वायदी घेतली नाही आणि कोणाला दिली पण नाही.
हम्म,
कारण कसं बैल जर तुमचा पलत असेल ना तर तुम्हाला वायदी द्यायची गरज लागत नाही. आणि वायदीचा विचार आता बरेच मुलाखतीमध्ये झाल्यात की सांगतात वायदी देतात, वायदी घेणाऱ्यांची पण चूक नाही.
हम्म.
तुम्ही वायदी देता म्हणून ते घेतात.
बरोबर आहे.
तुमचा बैल त्या लेवलला जर काय आणायचा असेल एक नंबरच्या बैलामध्ये, आता कसं आलं माहिती आहे का, तुम्ही 4 नंबरची बैल जर तुम्ही 1 नंबरचा बैल मागत असाल तर त्या मालकाला पण तुमचा बैल त्या लेवलला पळत असेल तर द्यायला काय वाटत नाही.
हम्म,
मग कुठे होतंय त्याची तडजोड कुठे होते तर पैशात. मग पैसा म्हणजे कुठे त्याला वायदी प्रकार आलेला आहे, पैशाच्या यालाच वायदी बोलतात, असा विषय.
हम्म. आता दादा बऱ्याचशा लोकांना असं वाटतं का बैलगाडी क्षेत्र की जी बैलगाडी क्षेत्रातली जी आता तुमच्यासारखे बरेचसे मालक आहेत का ते फक्त दिवसभर बैलगाड्या करतात किंवा सर्व याच नादामध्ये असतात. तर दादा तुमचा इन्कम सोर्स काय बैलगाड्याविषयी, बैलगाड्यानंतर?
नाही, मी स्वतः प्रोफेशनल फोटोग्राफर आहे. माझी फोटोग्राफरच्या ऑर्डर चालूच असतात.
हां हां.
आणि पहिल्यांदा आता मला 12-13 वर्ष आली या क्षेत्रात, हे बैलगाडी क्षेत्रात 13 वर्ष.
हम्म.
पण जेव्हा काम असेल तेव्हा बैलगाडी क्षेत्रात.
वादळची खरेदी कुठून होती आणि किती वर्षापासून वादळ आपल्याकडे?
वादळ आता 3रा-4था वर्ष झाला.
हां, कुठून खरेदी झाली ती?
वादळ पेटनाक्यावरनं घेतलेला समीर भैया इस्लामपूर आणि कनसे बापू.
हम्म. तेव्हा म्हणजे वादळचं काय पळत होता वादळ का किंवा काय बघून घेतला होता?
नाही, ॲक्च्युली आम्ही एक व्हिडिओ बघितली होती, त्या व्हिडिओवर आणि समीर भैया आणि कनसे बापू यांनी सांगितले की तुम्ही शेटबैल घेऊन जा, पैसे आम्ही तिथे व्यवहार क्लिअर केला. पण त्यांनी सांगितलं जर नाही वासरू पालाला तर तुम्हाला आम्ही आहे ते पैसे रिटर्न करू. पण खरेदी 1.51ची होती, आदात वय होता.
कितीची खरेदी होती आणि तेव्हा वय काय होतं बैल आदत होता का?
हां, जेमतेम 9 ते 10 महिन्याचा वासरू होता.
हम्म.
पण तिथे आम्ही ॲक्च्युली रेसल वगैरे टाकून बघितली नव्हती, पण फक्त एक विश्वासावर बैल घेतला आणि त्या विश्वासाला सार्थ ठरला. आदातमध्ये सुरुवातीला आम्ही वरतीच मैदानं केली बिंजोडची, कारण तेव्हा बंदी होती, तेव्हा लपूनच मैदानं होत होती. तेव्हा आम्ही बिंजोडला सलग गुलाल जिंकतच आलो. नंतर मुंबईला आल्यावर एक महाराज घेतला, महाराजमध्ये आदातमध्येच गाड्या चांगल्या चांगल्या केल्या आपण.
तर दादा आता आपण वरती मैदानं खेळतो 3 फेऱ्याची, परत आपला बिनजोडमध्ये येतो, मग काय साम्य असतं का काही फरक होतो बैलाच्या पळामध्ये?
नाही नाही, मैदानात नाही नाही, मैदानाचा भरपूर फरक आहे. बघा, तिथे 3 वेळा पालायला लागतो, इथे एकच वेळ पालायला लागतो.
हम्म.
आणि मैदानाच्याच साम्य म्हणजे कसं होते, तुम्हाला तिथे 3 राऊंड कमसे कम दिवसाच्या आत म्हणजे 5 ते 6 तासाच्या आत, कधी जर तुमची सेमी गट लेट निघला, सेमी लेट निघली तर फायनलला गेम म्हणजे तुम्हाला 1 तासाच्या आत 3 ताव पण पालायला लागतात. इथे कसं दिवसात तुम्हाला 1 ते 2 जेमतेम ताव बिंजोरला पाला येतात. पण घरी कसरत बोलले तरी इथं कसं होतंय, पब्लिकच्या मुंबईला मुंबईची बैलं पब्लिकची बैलं का समजली जातात, कारण मुंबईची पब्लिक आज तुम्ही शर्यती बघताय म्हणजे बैलाला समोरचा रस्ता दिसत नाही सुटल्यावर का कुठे पळू, तर त्यावेळी मुंबईची बैलं एवढी पब्लिक तोडून पळतात. आणि मग नंतर इथला जर मुंबईचा बैल असेल तर वरच्या मैदानाला गेल्यावर त्याला जर मोकला रान भेटला असेल तर इथल्यापेक्षा 20% ते 30% बैल आणखी स्पीड वाढवतो, म्हणजे तिथे बैलाला चांगल्या गती लावायला भेटते. जशी इथं त्याला अडकून पालायला लागते तिथं तसं त्याला मोकला पालायला भेटतं.
तर आता आपण दादा वादळकडे बघतोय तर मूर्ती लहान आहे, पण त्यात काय काय वैशिष्ट्य अशी तुम्ही बघता, काय म्हणजे जी ठळक वैशिष्ट्य आहेत ती बघितली पाहिजे एखाद्या बैलामध्ये?
नाही, वैशिष्ट्य वेगळ्या प्रकारची बैल आहेत, कुठल्या रंगरूपात नाही कुठल्या नाही. मग त्याच्यामुळे आता बैलात काय फक्त कसं आहे, बैलामध्ये धमक पाहिजे पाळण्याची, तो बैल पाळणार भले तुम्ही कसा पण बैल घ्या, कुठल्या जातीचा घ्या, कुठल्या रंगाचा घ्या, बैल पळतोय, फक्त त्याच्यात धमक पाहिजे पाळण्याची. आणि दुसरी त्याच्यात सेन्सर इम्युनिटी म्हणजे अशी आहे, आम्ही 3-4 जण जरी फार्म हाऊसला बैल असेल तर आम्ही एकाच किलोमीटरनं जरी आमच्या गाडीचा हॉर्न वाजला तर तो गोट्यामध्ये आवाज देणार, किंवा गोट्यामध्ये असेल ना आपण जरी बाहेर आवाज दिला तर तो आवाज देणार की हाय आलेत कोणतरी आपले म्हणून.
म्हणजे नक्कीच मालकाचं किंवा आपले जे सर्व आहेत सहकारी त्यांचं म्हणजे बैलावर दिसलं, बैलावर जेवढं प्रेम आहे ते बैलालाही समजतं की तुम्ही येतात 1 किलोमीटरच्या आधीच बैलालाही समजतं की मालक किंवा आपले सहकारी सर्व आलेले आहेत.
चांगलं नातं आहे, समजतं समजते समजते आलेत, नक्कीच नक्कीच
बैलाचं सुद्धा तेवढंच तुमच्यावर प्रेम असणार आहे.
नक्की.
आणि दादा जेव्हा बैल तुम्ही आता गट जेव्हा पास होता, परत सेमी पास झाला, तर तेव्हा काय असतं मनामध्ये फायनलला जेव्हा तुम्ही गाडी झुपत असतात वरती?
कसं आहे माहिती आहे का, सुरुवातीला आम्ही या केलं यंदापासूनच गेलो, सुरुवातीला गटपास केला तेव्हा पण आम्हाला भरपूर आनंद व्हायचा. कसं आपण इथे एक शर्यत मारली तरी आपण गुलालात असायचो. नंतर आम्ही सेमी पास करायला लागलो, सेमी नंतर फायनल, पण नंतर एक आम्हाला हे झालं म्हणजे नेहमीचं झालं की गट आपण अंतरात काढतोय, सेमी अंतरात काढतोय, फायनलला कसं होते फक्त मैदान वरच्या मैदानाचं कसं असतं माहिती आहे का, तुम्हाला कडनी चिठ्ठ्या आल्या ना की काही कसं पहिरा जर दोन्ही कडेची बैल असेल तर काय प्रॉब्लेम नसेल, पण जर एखाद पहिरा जर आतल्या बैलाचा असेल तर मग तिथं तुम्हाला थोडीशी मनात भीती असते की बैल त्या कडेने आला नाही पाहिजे पब्लिकने, कारण पब्लिकने बैल पाळणारे बैलाचे मुंबईला पाळतात पब्लिकने, ते वरच्या बैलांचं थोडंसं घाबरतात त्याच्यामुळे, कारण त्यांना ती सवय नाही, ॲक्च्युली घाबरतात म्हणजे त्यांना सवय नाही, आपल्या बैलांना सवय झालेली असते पब्लिकने पालाची.
मुंबई भागातली जी बैल आहेत आता वरती मैदानं होतात चांगली चांगली मोठी हिंदकेसरी महाराष्ट्रातली मोठी मोठी मैदानं होतात आणि त्यात बरंचसं नाव करतायत, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, नक्कीच चांगलं आहे. आता आपल्याकडची माणसं म्हणजे आता सर्व महाराष्ट्रातील बैल आपलीच बैल आहे, कारण प्रत्येकाला आपला बैल मानावा प्रत्येकाने, तर या क्षेत्रात तुम्ही चांगल्या थरावर जाल. आणि मुंबईची बैलं बोललं तर आपल्या जवळची घराघराची जवळची बैलं, गावातल्या जवळची बैलं आज ती नाव करतात, म्हणजे आपल्याला पण अभिमान वाटतंय, कारण आपला नाव होतंय, आपल्यासोबत आपल्या सोबतीचं नाव होतंय. कारण आता हरण्या झाला, बरीच बैलं आहेत जी चांगल्या चांगल्या नावात बैलं आलीत आता वरच्या मैदानावर, पण चांगलं वाटतं की चला मुंबईचं नाव वरती पण होतं म्हणून.
दादा,
भले कुठला आता क्रिकेटवाले क्रिकेट करतात किंवा आपण बैलगाडी क्षेत्र करतो, पण आपलं आपण काम सांभाळूनच पूर्ण छंद छंद जोपासले पाहिजेत. कारण कसं आहे, जर एका ठिकाणी बघितलं तर दुसऱ्या ठिकाणी आपण कुठेतरी लयाला जातोय.
दुर्लक्ष होऊ शकतं.
या गोष्टीचा पण विचार करायला पाहिजे.
दादा, घरच्यांचा सपोर्ट कसा आहे तुम्हाला?
नक्की घरच्यांचा आम्हाला दोघांना पण, वैभव पाटील, सर्वेश पाटील, आम्हाला सपोर्ट म्हणजे कसा, आता आपण इथं मुंबईला काय नाही, पण वरच्या मैदानावर जायचं असेल तर 2-2 दिवस जातात, मग रात्री 3ला निघणार तेव्हा पण कधी आम्हाला असं नाही का तुम्ही मैदानाला का चालले किंवा शर्यतीला का चालले, कधीच नाही की आम्हाला वेळ नाही.
बरोबर.
फॅमिली पण वेळ देतोय आणि छंद. आणि आज घरात नाही, मला 13 वर्ष झाली या क्षेत्रात.
या वडिलांना वगैरे?
मामाचे बैल होते, मामाच्या बैलांच्या सोबत आपण जायचो.
हम्म. हम्म.
मग तिथून एक वेळ लागला, नंतर मग मी आणि वैभव पाटील दोघं मिळून मग नवीन खरेदी केल्या आणि मग नंतर या नादात जास्त
सर्वात पहिला बैल कुठला तुमचा?
बावऱ्या म्हणून घेतलेला.
मग त्याचं काय?
बावऱ्या एक वर्ष चांगला पळाला, नंतर त्यानंतर थोडासा तो आजारी पडला आणि डॉक्टरना पण त्याचा आजार समजला नाही, त्याच्यामुळे आमच्यातनं निघून गेला.
हम्म.
नंतर एक वजीर घेतला, तेव्हा पुसेगाव हिंदकेसरी आम्ही पहिल्याच वर्षी पहिल्याच मैदानात हिंदकेसरी झालो तिथे.
हम्म.
थांब वादळ.
आणि तुमचं सर्वात म्हणजे आनंदाचा क्षण कुठला दिला होता तुम्हाला वादळने?
वादळनी सर्व काही आनंदाचे क्षण दिलेत.
जरी पहिलाच जेव्हा म्हणजे हा की बाबा वादळनी आता म्हणजे वादळची तिथून सुरुवात झाली, असा कुठला क्षण होता तो?
आता कसं माहिती आहे का, बिंजोडच्या शर्यती आलेल्या आहेत, ते तिथेच आमचं चांगलं, म्हणजे आपण नाव कोणाचं घेत नाही, पण बिंजोडची मैदानाची जी झाली शर्यती तिथं जे आम्हाला अपेक्षित नव्हते का तेव्हा हा दुसरा किंवा आदरच्या हिशोबात होता का एवढ्या टॉप लेवलची गाडी आपण मारू शकत नाही, तेव्हा ती गाडी मारली तेव्हा आम्हाला त्याचा कॉन्फिडन्स लेवल समजला का आपण आज वरच्या खेळामध्ये प्रवेश करू शकतोय असं आलं.
हम्म. हम्म. तर दादा, तुम्ही तुमचा अमूल्य असा वेळ दिला आम्हाला आणि भरपूर खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. बरीचशी माहिती तुम्ही आम्हाला दिली, त्यासाठी तुमचा धन्यवाद करतो. आणि असंच वादळ तुमचं नाव पुढं नेत राहो आणि गुलालातच तुम्हाला सदैव वादळसुद्धा राहो आणि तुम्ही पण राहो आणि येणारे पुढची जी मोठी मोठी मैदान आहेत त्यात तुम्ही गुलालात नक्की राहो ही माझी आशा करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.